नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात गुरुवार दिनांक 20 डिसेंबर 2018 रोजीच्या करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी. लायसन नसताना वाहन चालविण्यासह वाहतूक नियम तोडून वाहन चालविणाऱ्या चालकांवर कारवाई करण्याची मोहीम करमाळा पोलिसांकडून सुरू करण्यात आली आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या सर्व रस्त्यांवर थांबून पोलीस पथके ही तपासणी करत होते. या मोहिमेप्रसंगी करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे हे स्वतः आपले अधिकारी व कर्मचाऱ्यांसह तपासणी करताना आढळून आले. या प्रसंगी वाहतूक नियम तोडून वाहन चालविणाऱ्या चालकांवर दंडात्मक कारवाई केली जात होती. तसेच प्रामुख्याने लायसन जवळ बाळगणे का आवश्यक आहे याची माहिती पोलिसांकडून संबंधित चालकांना दिली जात होती. आजच्या या तपासणी मोहिमेत विना हेल्मेटच्या 10 केसेसमधून 5,000 रुपये, ट्रिपल सीटच्या 30 केसेसमधून 6,000 रुपये, वाहन चालविताना मोबाईलवर बोलल्याच्या 8 केसेसमधून 1,600 रुपये, अवैध प्रवासी वाहतुकीच्या 1 केसेसमधून 2,000 रुपये, लायसन जवळ नसल्याच्या 50 केसेसमधून 10,000 रुपये, तर सीट बेल्ट न लावण्याच्या 15 केसेसमधून 3,000 रुपये, अशा प्रकारे एकूण 114 केसेसमधून 27,600 रुपयाचा दंड करमाळा पोलिसांकडून वसूल करण्यात आला आहे. लायसन नसणाऱ्या चालकांवर कारवाई करण्याची मोहीम 20 डिसेंबरपासून सुरू करण्यात येईल. याबाबत पोलीस निरीक्षक पाडुळे यांनी यापूर्वीच प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केले होते. तसेच 17 व 19 डिसेंबर रोजी करमाळा येथे RTO शिबिर असताना लायसन नसणाऱ्या चालकांनी ते काढून घ्यावे असे आवाहनही पोलीस प्रशासनाकडून यापूर्वी करण्यात आले होते. लायसन तपासणी मोहीम यापुढेही सुरूच राहील. करमाळ्यात लायसनसाठी RTO कडून आणखी एखादे शिबिर आयोजित केले जावे. चालकांनी लायसन काढून घ्यावीत. लायसन तपासणी सुरूच राहणार आहे असे पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे यांनी करमाळ्याची खबरशी बोलताना सांगितले. लायसनबाबत पाडुळे नेमके काय म्हणालेत ते आता आपण जाणून घेऊयात.
आणि ग्रामीण भागामध्ये बहुतेक चालकांकडे लायसन नसल्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त लायसन काढावेत आणि जेणेकरून कायद्याचा भंग होणार नाही आणि एखाद्या अपघाताला किंवा नुकसानीला कारणीभूत होऊन त्यांना भुर्दंड पडू नये म्हणून आपण यापूर्वीच तालुक्यातील सर्व लोकांना आवाहन केलं होतं की स्वतः लायसन काढावं. 13 आणि 19 तारखेला RTOचा कॅम्प या ठिकाणी होता, तिथं लायसन काढावं आणि अन्यथा 20 तारखेपासून मोहीम चालू करण्यात येईल. त्याप्रमाणे आज रोजीपासून आम्ही मोहीम चालू केलेली आहे. काही लोकांकडे लायसन आढळून येत आहेत, परंतु अजूनही बऱ्याच लोकांकडे लायसन नाहीत. मला वाटतं RTOंनी परत एखादे वाढीव तारीख देऊन करमाळ्यासाठी लायसनसाठी या ठिकाणी एक कॅम्प ठेवावा आणि जास्तीत जास्त लोकांना लायसन काढण्यासाठी उद्युक्त करावं. पोलीस प्रशासन नेहमीच लोकांना सहकार्य करेल, परंतु लायसनशिवाय गाडी चालवणं हे अत्यंत धोकादायक आहे. एखादा काही अपघात झाला तर त्याचा फार मोठा भुर्दंड पडू नये या सामाजिक भावनेतून हा उपक्रम चालू केलेला आहे आणि हा उपक्रम असाच चालू राहील. सर्वांनी लायसन काढावं असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी परत एकदा सर्व जनतेला आवाहन करत आहे.
दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यांसाठी राज्य शासनाने महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार 2018च्या खरीप हंगामात दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यात व महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी संलग्न कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्यात आली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे दुष्काळ असणाऱ्या तालुक्यातील शेती संदर्भातील कर्ज वसुलीस 31 ऑक्टोबर 2019 पर्यंत स्थगिती, तर अल्पमुदत कर्जाचे 5 वर्षाच्या मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यात मान्यता देण्यात आली आहे. याचा लाभ सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यासह अक्कलकोट, माढा, माळशिरस, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, दक्षिण सोलापूर अशा 9 तालुक्यांना होणार आहे. दरम्यान दुष्काळ असताना बँक व फायनान्सकडून कर्ज वसुलीसाठी तगादा लावला जात असल्याच्या प्रकाराचा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तालुका अध्यक्ष संजय घोलप यांच्या नेतृत्वाखाली विरोध करण्यात आला होता. तसेच सदर वसुली मोहीम चुकीची असून ती थांबविली जावी यासाठी 11 डिसेंबर रोजी तहसील व पोलीस प्रशासनाला निवेदनही देण्यात आले होते. मनसेच्या या मागणीच्या पार्श्वभूमीवरच शासनाकडून घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे संजय घोलप यांनी समाधान व्यक्त केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश आल्याची प्रतिक्रिया घोलप यांनी यावेळी दिली आहे. शहरात मौलाली माळ येथील अंगणवाडीत गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम पार पडली. यावेळी 80 मुलांना लस देण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर जयंत कापडी, परिचारिका सविता थोरात पठाण, अंगणवाडी सेविका सुनीता शिंगाडे, हसीना पठाण आदी उपस्थित होते. याप्रसंगी कापडी यांनी मार्गदर्शन केले. गोवर रुबेला लस ही अतिशय विश्वसनीय लस असून या लसीनंतर लस दिलेल्या ठिकाणी दुखणे, किंचितसा ताप येणे, लसीच्या जागी लालसर होणे असे परिणाम दिसून आले तरी ते दीर्घकाळ टिकून राहत नाहीत, असेही यावेळी सांगण्यात आले. संत गाडगेबाबा स्मृती दिनानिमित्त स्वच्छ सर्वेक्षण 2019 अंतर्गत करमाळा नगर परिषद अंतर्गत शाळांमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्वच्छताविषयक जनजागृती स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम आज सायंकाळी 5 ते 7 या वेळेत शहरातील महात्मा गांधी विद्यालयात पार पडला. यावेळी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, मुख्याधिकारी वीणा पवार यांच्यासह विविध शाळांचे मुख्याध्यापक आणि नगर परिषदेतील विविध खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छतेवर आधारित गीतांवर सादर केलेल्या कार्यक्रमास शहरवासियांचा चांगला प्रतिसाद मिळाला. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या स्मृती दिनाचे औचित्य साधून करमाळा येथील विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून कामोणे जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थितांनी शाळा परिसरात स्वच्छता मोहीम राबविली. याप्रसंगी सुरुवातीला राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोशचे अध्यक्ष संतोष कांबळे, मातंग एकता आंदोलनचे अध्यक्ष शरद पवार, मृत्युंजय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिलराज कांबळे, गणेश कांबळे, हनुमंत पवार, समाधान दनाने, शिवाजी शिंदे, दत्तात्रय ओहोळ, सूर्यकांत शिंदे, पांडुरंग इरकर, रामदास साळवे, साधू चोतमल आदींसह शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यातील निंभोरे येथील नथुराम काकडे यांचे वयाच्या 55व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात 2 मुली, मुलगा व नातवंडे असा परिवार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 24 डिसेंबर रोजीच्या पंढरपूर येथील सभेला करमाळा तालुक्यातून 50,000पेक्षा जास्त शिवसैनिक उपस्थित राहतील असा विश्वास शिवसेनेचे आमदार नारायण पाटील यांनी व्यक्त केला. पंढरपूर सभेच्या नियोजनासाठी आज जेऊर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी आमदार पाटील हे बोलत होते. या बैठकीला भैरवनाथ शुगरचे कार्यकारी संचालक किरण सावंत, सभापती शेखर गाडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुधाकर लावंड, उपजिल्हा प्रमुख महेश चिवटे, शहर प्रमुख प्रवीण कटारिया, जयप्रकाश बिले, पृथ्वीराज पाटील, जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, पंचायत समिती सदस्य अतुल पाटील, दत्तात्रय सरडे, बिभीषण आवटे, देवानंद बागल, प्राध्यापक संजय चौधरी, भारत आवताडे, आबा अंबारे, पंकज परदेशी, चंद्रप्रकाश दराडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार प्राध्यापक तानाजीराव सावंत यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात शिवसेना झपाट्याने वाढत असून प्राध्यापक सावंत हे लवकरच मंत्री होतील असा विश्वासही आमदार पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.